आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
कामेरी ग्रामस्थांचे पिण्याच्या पाण्याकरिता बिनविरोध आमरण उपोषण. पिण्याच्या पाण्याच्या मूलभूत प्रश्नासाठी सांगली जिल्ह्यातील कामेरी गावाने एक ऐतिहासिक आणि लक्षवेधी पाऊल उचलले आहे. गावातील नागरिकांनी सर्वपक्षीय मतभेद बाजूला ठेवून केवळ पाण्यासारख्या महत्त्वाच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आज गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर पासून ग्रामपंचायत समोरील मुख्य चौकात बिनविरोध आमरण उपोषण सुरू केले आहे. माजी ग्रामपंचायत सदस्य शुभम पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य पैलवान विक्रम पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी पक्षासह इतरही पक्षांनी पाठिंबा दर्शवला आहे. कामेरी गावामध्ये गेली पंधरा वर्षांपासून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा अव्यवस्थित आणि अनियमित आहे. गावकऱ्यांना दोन दिवसाआड पाणी मिळते, तर दुसरीकडे ग्रामपंचायत घरपट्टी आणि पाणीपट्टीची शंभर टक्के वसुली करत आहे. याच दुटप्पी धोरणावर ग्रामस्थांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. गावाला शुद्ध व नियमित पाणी पुरवठा तातडीने सुरू करावा. जोपर्यंत पाणी नियमित मिळत नाही तोपर्यंत घरपट्टी आणि पाणीपट्टीची शंभर टक्के वसुली थांबवावी. पाणी पुरवठा वेळेवर आणि नियमित झाल्यासच शंभर टक्के वसुली करावी. राजकारणापेक्षा जनकल्याण महत्त्वाचे. उपोषणाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ग्रामस्थांनी राजकारण पूर्णपणे बाजूला सारले आहे. ग्रामस्थ एक झाले, लढायला शिकले असा संदेश देत त्यांनी केवळ पाण्याच्या मूलभूत अधिकारावर लक्ष केंद्रित केले आहे. यावेळी बोलताना आंदोलक शुभम पाटील म्हणाले, गावामध्ये शुद्ध व नियमित पाणी पुरवठा व्हावा, मगच घरपट्टी आणि पाणीपट्टी वसूल करावी, अन्यथा सध्या गावाला पाणी देण्यावर लक्ष केंद्रित करावे. या बिनविरोध उपोषणाच्या माध्यमातून कामेरीच्या ग्रामस्थांनी राजकारणापेक्षा जनकल्याण महत्त्वाचे असल्याचा संदेश दिला आहे. पाण्याच्या समस्येवर ठोस तोडगा निघेपर्यंत हे ऐतिहासिक एकजुटीचे आंदोलन सुरूच राहील असा निर्धार गावकऱ्यांनी व्यक्त केला आहे.
या कामेरी गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सहकारी विक्रम पाटील पैलवान व मी ग्रामस्थांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. याचं कारण असं आहे की आमची ग्रामपंचायत दोन हजार सात साली पहिल्यांदा बिनविरोध झाली. त्यानंतर आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास अठरा वर्ष हा या ठिकाणी गावात पाण्यासाठी नागरिकांचा संघर्ष चालू आहे सातत्यानं. भारत निर्माणसारखी सव्वा दोन कोटीची योजना, वितरण व्यवस्थेसारखी जवळपास पाच कोटीची योजना, अशा साडेसात कोटीच्या भौतिक सुविधा वारणा नदीपासून ते आमच्या ग्रामस्थांच्या दारापर्यंत सर्व भौतिक सुविधा पूर्ण असून सुद्धा आज देखील आम्हाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. अपुरा, अनियमित आणि अवेळी असा एक दिवस आड पद्धतीनं, कधी दोन दिवसानं असा जो होणारा पाणी पुरवठा आहे, यामुळं खा खास करून महिला मायमाऊल्यांना याचा खूप पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. या त्रासातून कधीतरी या गावाला महिला माझ्या मायमाऊली असतील, तरुण वर्ग असेल, ग्रामस्थ असेल यांना मुक्ती मिळावी म्हणून या ठिकाणी आम्ही प्रामुख्याने या उपोषणासाठी बसलेलो आहे. यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की जर ग्रामपंचायत जर सेवा पन्नास टक्के देत असेल तर कर सुद्धा पन्नास टक्के वसूल करावा अशी आमची मागणी आहे. त्यामुळे घरपट्टी पाणीपट्टी देखील ग्रामपंचायतीने मग पन्नास टक्के वसूल करावी. जोपर्यंत ग्रामपंचायत पूर्णपणे शंभर टक्के पाणी देत नाही तोपर्यंत हा कर पन्नास टक्के आकारला जावा. ज्यावेळी ग्रामपंचायत सेवा पूर्ण देईल, रोज नियमित वेळेत पुरेसं पाणी देईल, त्यानंतर देखील कर वसूल करायला आमची काय हरकत नाही. परंतु आत्ता दाखल्यासाठी जे अडवलं जातंय की कोणाचा कर भरलेला नाही, काही आर्थिक बाबी असतात, काही शेतकऱ्यांना वर्षातून एकदा ऊसाचं बिल येतंय, पण मधल्या काळात जर कोणाला दाखल्याची गरज पडली तर कधी एखादा थकीत आहे म्हणून दाखला दिला जात नाही. जर आपण जर सेवा जर ग्रामपंचायत पूर्ण देत नाही, त्या जर अर्धवट देते, तर मग ग्रामस्थांच्याकडून कराची अपेक्षा पूर्ण आणि वेळेत कशी काय करू शकता? हा आमचा सर्व ग्रामस्थांचा संतप्त असा सवाल आहे. म्हणून जोपर्यंत सेवा पूर्ण देत नाही तोपर्यंत या दाखल्यासाठी सुद्धा कुणाचीही थकीत असो, रेग्युलर कुणाचीही अडवणूक होता कामा नये. विद्यार्थ्याची, शेतकऱ्याची वारस नोंदीसाठी असेल, विवाह नोंदीसाठी असेल, विद्यार्थ्यांच्या दाखल्यासाठी असेल, कशासाठी कोणत्याही प्रकारची जोपर्यंत सेवा पूर्ण शंभर टक्के दिली जात नाही तोपर्यंत अडवणूक होणे ही देखील आमच्या आंदोलनाची या उपोषणाच्या निमित्तानं प्रमुख मागणी आहे.
शुभम पाटील, विक्रम पाटील यांच्या मागण्या आणि आमच्या पण त्याच मागण्या आहेत. यांना पाठिंबा आमचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा फुल आहे. आम्ही सत्तेत असून सकट पाठिंबा यासनी फुलमध्ये आहे. मालकीन माझी स सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य, काही अधिकार चालत नाही, सदस्यासनी काही अधिकार चा- देत नाही ती, फक्त सगळं एक वचनीन एक ब- हेनं चालतेत.
भारत निर्माणच्या संदर्भात गेल्या दोन हजार सात साली पाणीपुरवठा योजना व्यवस्थित चालावी आणि पाईपलाईन त्या पद्धतीने व्हावी या भूमिकेसाठी दोन हजार सात साली तुकाराम पाटील, शहाजी पाटील आणि इतर सर्वजणांनी आम्ही त्यावेळेला एक आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेला गावासाठी पाणी मिळावं ह्या भूमिकेतून आम्ही त्यावेळेला चर्चा करून मार्ग काढला होता. आज शुभम पाटील आणि विक्रम पाटील यांनी गावाला दैनंदिन पुरवठा रोजच्या रोज व्हावा या भूमिकेसाठी या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. तर ग्रामपंचायतीनं पण समन्वयाची भूमिका घेऊन ताबडतोब निर्णय घेऊन या ठिकाणी उपोषणकर्त्यांना आणि गावाला न्याय द्यायची भूमिका ग्रामसेवक त्याचबरोबर प्रशासनानं लक्ष घालावं आणि हा निर्णय तात्काळ घ्यावा ही भूमिका या ठिकाणी या गावातील तरुण कार्यकर्त्यांची आहे.
या ठिकाणी गावातला पाणीपुरवठा नियमित व्हावा यासाठी ग्रामपंचायतीच्या मासिक मिटिंगमध्ये किंवा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये पण बऱ्याच वेळा ह्या संदर्भात चर्चा झाल्या होत्या आणि ह्या चर्चेमध्ये स्वतः सरपंचांना पण आम्ही त्यावेळेला विनंती केली होती की जे लोकांच्या तक्रारी आहेत त्या आपण स्वतः लक्ष घाला आणि या ठिकाणी या गावाला नियमित पाणीपुरवठा करावा. या भूमिकेसाठी असणाऱ्या या उपोषणकर्त्यांना मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा मी पाठिंबा देतो.